करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
विशाळगड इथं घडलेल्या हिंसाचाराच्या निषेधार्थ आज कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एम I एमच्या शेकडो कार्यकर्त्यांनी भर पावसात धरणे आंदोलन करत निदर्शने केली. चौदा जुलैला संभाजीराजे छत्रपती यांनी पुकारलेल्या विशाळगड अतिक्रमण मुक्ती आंदोलनाने हिंसक वळण घेतलं होतं. यावेळी गजापूर गावामध्ये हिंसाचार झाला. याच पार्श्वभूमीवर ही निदर्शने करण्यात आली. विशाळगड येथे घडलेल्या घटनेत काही समाजकंटकांनी मशिदीवर हल्ला केला. त्याचबरोबर निष्पाप मुस्लिम समाजातील नागरिकांच्या घरावर हल्ला केला. या घटनेच्या निषेधार्थ आज राज्यभरात एम I एमच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. सुनियोजित दंगा घडवणाऱ्या आरोपींवर यू ए पी ए कायद्याअंतर्गत कारवाई व्हावी, नुकसानग्रस्त नागरिकांना नुकसान भरपाई मिळावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.